थांबा, आता या व्हिडिओवर तुम्ही क्लिक केला आहे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण असणार आहे आणि हा व्हिडिओ एकदम सत्य घटनेवर आधारित आहे. केवळ एका मेडिकल स्टोअरवाल्याच्या निष्काळजीपणामुळे एका सहा वर्षाच्या मुलीचे आयुष्य धोक्यात आले. डॉक्टरांनी दिलेली योग्य औषधं न देता मेडिकलवाल्यांनी स्किझोफ्रेनियासाठी असलेली एक सिरप दिली आणि तिची प्रकृती अत्यंत गंभीर झाली. तीन दिवस ती अन्न पाणी न खाता बेशुद्ध अवस्थेत होती. तिचे डोळे, शरीर कोरडे झाले. तिचा जीव गेला असता तरी नवल नव्हतं. या अनुभवामुळे त्या मुलीचं कुटुंब अजूनही मानसिक धक्क्यातून सावरलेलं नाही. हा व्हिडिओ फक्त एक इशारा आहे. मेडिकलवर आंधळा विश्वास ठेवू नका. औषधे घेण्याआधी ते डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार योग्य आहे का नाही हे नक्की तपासा. ही एक खरी कहाणी आहे, ती इतर कोणावरही ओढवू नये म्हणून आम्ही हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. ही घटना शेअर करा, इतरांचंही आयुष्य वाचू शकतं. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation G G या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींच्या प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मेडिकल स्टोअरवर आंधळा विश्वास ठेवू नका. paarmi कपिल पठारे हिला दोन दिवस एकशे चार ताप आला. त्या कारणास्तव मी आणि माझी पत्नी तेजश्री पठारे आम्ही पारमीला डॉक्टर प्रफुल्ल shahanbag यांच्याकडे घेऊन गेलो. त्यांनी तिला काही मेडिसिन लिहून दिले. आम्ही मेडिसिन विकत घेतले. शंकर या कामगाराने आम्हाला ते दिले. यावेळी स्टोअरसमोर गर्दी नव्हती. त्या शंकरच्या समोर डॉक्टर प्रफुल्ल shahanbag यांची फाईल होती आणि ते लहान मुलांचे डॉक्टर आहेत हे जवळच्या सर्वच मेडिकल स्टोअरवाल्यांना माहीत होतं किंवा माहीत आहे. याशिवाय त्या फाईलवर लहान मुलांचे चित्र देखील आहे. मी आणि मुलगी त्याच्यासमोर उभे राहून ही मेडिसिन विकत घेतली. मुलीला ताप असल्यामुळे आम्ही तिला घरी घेऊन गेलो. तिला मेडिसिन दिले. थोड्या वेळाने पारमी गळूनच पडली. ती सारखी झोपून होती. आम्हाला वाटलं तापामुळे ती झोपली आहे. रात्री तिला उठवत होतो, ती उठतही नव्हती. तिला रात्रीची मेडिसिन डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे फाईलमध्ये पाहून दिले आणि तिला झोपी घातले. आम्हाला वाटले नीट जेवण नाही झाले आणि अशक्तपणा आहे, त्यामुळे ती अशी करत असावी. रात्री आम्ही जागी राहिलो, पण ती झोपली होती. तिला पुन्हा ताप भरला होता. तेव्हा आम्ही तिला मीठ आणि पाण्याने पुसून काढले. तिने यावेळी काहीच केले नाही. एरवी ती झोप मोडली असता ती रडायला लागते. सकाळी पाच वाजता तिला हॉस्पिटलला ॲडमिट करावे असा विचार आम्ही करत होतो, कारण तिची तब्येत खूपच खराब झालेली दिसत होती. तिचा आवाज बारीक झालेला होता. सकाळी आठ वाजता उठून मी तिच्यासाठी ज्यूस घेण्यासाठी बाहेर गेलो. त्यावेळी माझ्या पत्नीचा मला फोन आला. तेव्हा ती मोठ्याने घाबरून रडत होती, मोठ्या आवाजात ओरडत होती, मेडिकलवाल्यांनी चुकीचे मेडिसिन दिले आहे, तू लवकर ये, पारमीला डोळे खोलताही येत नाहीत. मी घाबरून घरी गेलो तेव्हा पारमी बेशुद्ध अवस्थेत दिसत होती.
मी आणि माझी पत्नी रडत होतो. पत्नीने मला मेडिसिन दाखवले. ते स्किझोफ्रेनिया या रोगासाठी होते. याशिवाय लहान मुलासाठी ते नव्हे हे कळताच मला डोक्याला विजेचा झटका बसावा तसे झाले. माझी पत्नी मुलीला कवटाळून रडत होती. मी घाईत डॉक्टर प्रफुल्ल shahanbag यांच्या दवाखान्यात गेलो. ते दवाखाना बंद होता. त्यांना संपर्क केला असता त्यांच्या असिस्टंटने कॉल उचलला. त्यांना झालेला प्रकार सांगितला. अरे, चुकीचं मेडिसिन दिलं आहे तुम्ही. तिला इमर्जन्सीमध्ये हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागेल. आम्ही तुम्हाला रिकोनिया सिरप लिहून दिले होते, जे मल्टीव्हिटॅमिन होते, कारण तिचे वजन वयापेक्षा खूप कमी आहे. त्यांनी मेडिकल स्टोअरचे नाव विचारले असता मेडिकल आणि त्याचे लोकेशन सांगितले. त्यावरती ते आम्हाला ओरडले, अरे ते मूर्ख आहेत. या अगोदरही त्यांनी असेच चुकीचे मेडिसिन देऊन एकाला सिरियस केलं होतं. त्यांनी डॉक्टर प्रफुल्ल shahanbag यांचा मोबाईल क्रमांक दिला. त्यांना कॉल केला तेव्हा त्यांनी लगेच हॉस्पिटलाइज करण्यास सांगितले. त्यांनी सांगितले, हे खूप हेवी डोस आहेत. आम्ही रिकोनिया सिरप समजून तिला डॉक्टरांच्या सांगितल्याप्रमाणे डोस दिले. तीन पॉईंट पाच एम एल असे दोन वेळा दिले होते. हे सगळं ऐकून माझ्या पत्नीला तर चक्कर आली. ती जागीच खाली पडली. तिच्या तोंडावर पाणी मारून तिला उठवले. पारमीला उचलून घेतलं तेव्हा ती डोळे बंद अवस्थेत म्हणाली, मम्मा, मी मरते आहे असं मला वाटत आहे. मी मेडिकलमध्ये गेलो. शंकर तिकडे नव्हता. इतर कर्मचाऱ्यांना हा प्रकार सांगितला तेव्हा ते मला मेडिसिन बदलून देत होते. काही नाही, थोडी झोप येते, तुम्ही हे मल्टीव्हिटॅमिन घेऊन जा. इतक्या थंड प्रतिक्रिया एका कर्मचाऱ्याची होती त्या कर्मचाऱ्यांच्या होत्या. मी त्यांना चिडून सांगितले, तिला हॉस्पिटलाइज करण्यास सांगितलं आहे. तेव्हा त्यांनी मला मेडिसिनचे बिल आणि कर्मचाऱ्याची माहिती पुरवली. मी मोठ्याने रडत होतो, पण त्यांचा मॅनेजर वेळेवर येत नव्हता. आम्ही तातडीने तिला आमचे फॅमिली डॉक्टर घाटकोपर येथे आहेत तिथे ॲडमिट केले. डॉक्टरांनी तिला तपासले असता तिची पल्स रेट एकशे पंचेचाळीसपेक्षा जास्त होता. नर्सने पारमीला I V लावले असता तिने काहीच प्रतिक्रिया केली नाही. डॉक्टर, नर्स घाबरून गेले. डॉक्टरने तुम्हाला बघवणार नाही आणि तुम्ही बाहेर निघून जा असे आम्हाला सांगितले आणि आम्हाला बाहेर जायला सांगितले. आम्ही बाहेर गेलो. नंतर डॉक्टरांनी सांगितले, ती केव्हा शुद्धीवर येईल हे काहीच सांगता येणार नाही. स्किझोफ्रेनिया रुग्णापेक्षा जास्त डोस तिला झाला आहे. केवळ लघवीवाटे हे बाहेर पडेल, दुसरा काहीच मार्ग नाही. पारमीला डायपर घालून ठेवले होते. सहा तास झाले तरी तिला लघवी झाली नाही. ना ती बोलत होती, नुसती डोळे मिटून होती. तिच्या मानेची नस खूप जोरात उडत होती. तिचे तोंड उघडे पडले होते. नीट पाहिले तेव्हा कळलं तिची जीभ वाकडी आणि मागे गेली होती आणि जड झाली आहे. तिच्या छातीमध्ये जास्त दुखते आहे असं बोलून ती परत बेशुद्ध अवस्थेत गेली.
दुसऱ्या दिवशी रात्री तिने स्वतः पाय उचलला. आम्ही तिला जबरदस्तीने लघवीला नेलं तेव्हा तिला बसताही येत नव्हते. काही मिनिटांनी तिला लघवी आली, पण ती बोलत होती, मला कळत नाही कसं बाहेर करू. दहा मिनिटांनी तिने ती लघवी केली. आम्हा दोघांसाठी खूप भयानक होतं की मुलीला लघवीला आले आहे, पण तिला कळत नाही आहे की ती लघवी कशी करायची. काही केल्या तिचे पल्स रेट नॉर्मल होत नव्हते. आमच्याकडे रडत तिच्याकडे बघण्यापलीकडे काहीच पर्याय नव्हता. मंगळसूत्र गहाण ठेवून आम्ही हॉस्पिटलचे बिल भरले. तीन दिवसांनी माझी मुलगी थोडी शुद्धीवर आली तेव्हा तिच्या लघवीच्या जागी इन्फेक्शन झाले होते. तिचा घसा ते ओठ सोलून निघाले होते. तिला साधं पाणी पितानाही त्रास होत होता. तीन दिवस तिच्या पोटात अन्नाचा दाणा, पाण्याचा कण नव्हता. तिला तहान होती, पण तिच्या ओठातून पाणी पडून बेडशीट भिजत होती. आम्ही तीन दिवसांनी पहिल्यांदा तिच्या डोळ्यात पाणी पाहिलं होतं. ती तहानलेली होती, पण पाणी गिळता येत नसल्याने ती दुखत्या छाती घशातून रडत नव्हती. तिच्या डोळ्याचं पाणी एक दोन थेंब येऊन डोळ्याच्या ओलसर करण्याशिवाय काहीच करत नव्हतं. तिचे अश्रू खाली ओघळत नव्हते, कारण तिची बॉडी आतून ड्राय झाली. त्यात तिला पाणी पिता येत नाही. हा त्रास पाहणे म्हणजे जिवंत असून मेलो आहोत असं वाटत होतं. ड्रॉपरच्या मदतीने आम्ही तिला थेंब थेंब पाणी पाजलं आणि त्यानंतर ती तिच्या आईच्या मांडीवर डोकं ठेवून परत झोपी गेली. दोन दिवस आमची मुलगी भूक तहान लागली म्हणून बोबड्या भाषेत बोलत होती, रडत होती, पण तिला नीट खाता पिता येत नव्हते. डोक्यात मुंग्या का चावत आहेत, चक्कर का येत आहे, असं वाटतंय, खूप फास्ट झोक्यात बसले आहे असं का वाटत आहे, हे सगळे प्रश्न कोरड्या डोळ्याने ती विचारत होती. बरी होशील तू असं रडत बोलण्याशिवाय आम्ही काहीच करू शकत नव्हतो. इतका भयानक त्रास सहा वर्षाची मुलगी पारमी कपिल पठारेने केवळ मेडिकल आणि त्यांच्या कामगार यांच्या निष्काळजीपणामुळे सहन केला आहे. माझ्या पत्नीने वेळेवर पाहिलं म्हणून हा मोठा घात होता होता वाचला. आज आम्ही कंटिन्यूस पाच दिवस हे मेडिसिन दिल देत गेलो असतो तर आज आमची मुलगी या जगात नसती. आता ती खूप बारीक झाली आहे, तिचं वजन खूप कमी झाले आहे. माझी पत्नी आणि माझी मानसिक स्थिती आजही ठीक नाही. माझी पत्नी या धक्क्याने सावरलेली नाही. ती रात्री अचानक झोपेतून उठते आणि घाबरून रडू लागते. आम्ही K E M hospital क्वार्टर्समध्ये काही महिन्यापूर्वी राहण्यास आलो होतो. ती आता त्या रूममध्ये जाण्यासही घाबरते. आम्ही आपणास हात जोडून विनंती करतो, कुठलेही मेडिकलमधून मेडिसिन घेताना नीट तपासून घ्या. मेडिकलवर आंधळा विश्वास ठेवू नका. तर मित्रांनो, आजची सत्य घटना तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्ही पण औषध घेताना नक्की डॉक्टरकडून पुन्हा तपासून घ्या आणि मगच तुम्ही ते औषध घ्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.